तो पुरस्कार आणि महिन्यापासून निवडले अतिशय चांगले अभ्यास त्याचे समाजामध्ये नाव आहे समाजामध्ये प्रतिष्ठा आहे त्यांनी समाजासाठी काय तर देणं आहे अशा लोकांचा सत्कार करणं खूप मोठी काळाची गरज आहे आणि हे ओटल आमच्या कार्यक्रमाचं सगळं निवेदन केलं आणि करत असताना त्यांनी कल्पना दिली की माझी साहेबांची माझी मागच्या पंधरा वर्षापासून संबंध आहे आणि आम्ही आम्ही अनेक दिवसापासून आम्ही वेगवेगळ्या वेगळ्या विचारांची चर्चा करत असतो आहोत तुला कल्पना टेलिफोनच्या माध्यमातून त्याची पर्सनल भेटून त्याची मुंबईमध्ये भेटून काय समाजाच्या गाडी अडचणी असतील समाजाच्या देणं घेण्यामध्ये काय असेल लोकांचं काय देणं घेणं असेल या माध्यमातून सातत्यानं आमच्या जोगाचं

चार पाच दिवसापूर्वी आमच्या बहिणीने आम्ही होला सांगितलं की मला आणि आपल्या उपस्थितीचा हा कार्यक्रम करायचा पण काही नियोजित कार्यक्रमामुळे मला थोडेफार उशीर झाला आणि आपल्या सोलापूरमध्ये हे जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक निर्णय काम मागच्या एक चार सहा महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलं हा समाजामध्ये खूप मोठा बिझनेस गेला आहे आणि आज समाजामध्ये काम करत असतानाच आपल्या लोकांची गरज आहे शोभेची बैठक आहे आमच्या आहे आमच्या भैया ते सगळ्यांनी मिळून अतिशय चांगलं एक सुरुवात कामाला केली मनाला हरकत नाही मी त्यांना सगळ्यांना म्हणजे पुरस्कार देण्यात सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण कार्यक्रम करून तुम्ही करत राहा निश्चितपणे तुम्हाला संख्या पाठीशी राहील एवढंच आपल्या तरी बोलतो